कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता शनिवारी Amravati मध्यवर्ती बसस्थानक बंद करण्यात आले आहे. बसस्थानक प्रशासनाने शनिवारी सकाळी बसस्थानकात आलेल्या प्रवाशांना चक्क बसस्थानकाबाहेर काढून बसस्थानकाच्या दोन्ही गेटवर बॅरिकेड्स लावण्यात आल्याने शेकडो प्रवासी रस्त्यावर आले. जिल्ह्यात कडक लॉकडाऊन असताना महामंडळाने बससेवा सुरूच ठेवली होती. मात्र बसस्थानकात गर्दी वाढल्याने बस प्रशासनाने बंद करण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी 2 दिवस बसस्थानकावर प्रचंड गर्दी वाढली होती. दरम्यान Amravati त सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 4000वर पोहोचली आहे. मृत्यूचे प्रमाणही वाढल्याने राज्य परिवहन मंडळाने शनिवारी बसस्थानक बंद करण्याचा निर्णय घेतला. मात्र Amravati बस स्थानकातून अत्यावश्यक फेऱ्या सुरू राहणार आहे. अकोल्यातून नागपूरला जाणाऱ्या किंवा नागपुरातून अकोला, बुलढाणा, औरंगाबादला जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या Amravati बस स्थानकावर येत आहेत. त्यामुळे प्रवाशांची गर्दी तर या ठिकाणी होणारच. Amravati बस स्थानकावरून प्रवाशांना बाहेर काढल्यावर प्रवाशांनी रस्त्यावर गर्दी केली. वृद्धांपासून लहान मुलांचा यात समावेश होता. बस स्थानक बंद केले असतानाही बस स्थानकासमोर जमलेल्या गर्दीला पांगविण्यासाठी पोलिसांनी माईकद्वारे आवाहन करून रस्ता मोकळा करण्यास सांगितले. यामुळे दूर गावावरून आलेल्या आणि जाणाऱ्या प्रवाशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.